नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. शहरात एक आजी संत्री विकायला बसायची. एक दिवस तिच्याजवळ एक तरुण आला, साधारण 30 एक वयाचा. त्याने आजीला विचारले, आजी संत्री कशी दिली ग? आजीने भाव सांगितला. त्याने 2 किलो संत्री विकत घेतली आणि त्यातलं एक संत्र सोलून एक फोड खाऊन तो तरुण आजीला म्हणाला, आजी हे संत्र गोड आहे का बघा हो जरा. आजीने हात पुढे करत संत्र हातात घेऊन एक फोड खाल्ली आणि म्हणाली, लेकरा गोडच आहे की. तो हसत हसत आजीच्या हातातील ते संत्र न घेताच निघून गेला. असंच दुसऱ्या दिवशीही तो आपल्या पत्नीला बरोबर घेऊन आला. त्या दिवशीही त्याने संत्र्याची एक फोड खात संत्र गोड आहे का विचारत आजीच्या हातात संत्र देऊन हसत हसत घरी गेला. असे बरेच दिवस निघून गेले. आजीच्या शेजारची एक भाजीवाली व त्या तरुणाची पत्नी हे रोज पाहत असे. एक दिवस त्याच्या पत्नीने विचारले, तू असा रोज वजन झाल्यावर आजीला एक संत्र का देतोस आणि तेही अर्ध खाऊन? तो तरुण आपल्या पत्नीला म्हणाला, अगं वेडे, आजी रोज ही संत्री विकते, पण ती स्वतः कधीच ही संत्री खात नाही, कारण तिला 2 रुपये कमी मिळतील. मी तिला रोज एक संत्र खायला घालून माझ्या आजीच्या रूपात तिला पाहतो. पत्नीने गर्वाने नवऱ्याला मिठी मारली. दुसऱ्या दिवशीही तसंच घडलं. तेव्हा शेजारी असलेली भाजीवाली आजीला म्हणाली, अगं हा पोरगा रोज कशापायी त्रास देतो ग तुला आजी? समधी संत्री गोड आहेत. आजी तरुणाकडे व त्याच्या पत्नीकडे पाहून हसत म्हणाली, अगं तो पिरमापायी असं वागतोय अन त्याचा हा जीव बघून म्या बी त्याच्या वजनात 4 संत्री रोज जादा घालते. आजीचे शब्द ऐकून त्याला खूप बरं वाटलं. मनात विचार करत असताना शेजारी बसलेली भाजीवाली आजी त्या तरुणाला म्हणाली, बाळा तू जे गमावत होता ते खुशीत गमावत होतास, म्हणून तर तुला न मागता संत्री आणि या आजीचं प्रेम या दोन्ही गोष्टी मिळाल्या. मित्रांनो, ओंजळीत बसेल एवढं नक्की घ्या, पण सांडण्या अगोदरच ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली, तेवढी फक्त जपायला शिका. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.